आणि मी सुद्धा गेले दीड वर्ष ते आजारी असताना पण या माऊलीच्या कृपेनं आणि या वारकऱ्यांच्या आशीर्वादानं अतिशय तंदुरुस्त आहे आणि दुसऱ्यांदा मी वारीला पुन्हा रवाना होत आहे. आणि सर्वांना.
ओके मंडळी,
फायदा झाला की गरीब गरजू आहेत की जे त्या पांडुरंगाच्या दारापर्यंत पोहोचू शकत नाही त्यांना आज तिथे जाता येतं आमच्या साहेबांमुळे, आमच्या संस्थेमुळे.
पांडुरंगाकडे ज्या काय मागण्या त्या मागा, पूर्ण व्हावे तुमच्या सगळ्या मागण्या आणि आमच्यासाठी सुद्धा आशीर्वाद घेऊन या.
हा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. मंडळी चला चाललोय पंढरीच्या पांडुरंगाच्या भेटीला. माझ्यासोबत येत आहे ना, चला माझ्यासोबत. रियानी मी आता निघालोय, मुलांना पाठवलोय बसमधून. धावपळ झाली, नाश्ता बनवणं वगैरे जरा वाटेला गाडीमध्ये खाण्यासाठी सोल बटाट्याची भाजी आहे, चपात्या बनवायचं काम चालू आहे. तर मंडळी गडबड झाली एकदम, बस पण आली आणि आमची तयारी झालेली नाही अजून पण. एक एक बॅग घेऊन पोरांना म्हटलं जाऊया, चला पुढे चला जाऊया, चला हे चला पुढे तुम्ही चला नाही. बघा मंडळी सगळं बस तर येऊन थांबले. एवढी गडबड धांदळ झाली, जरा उशीर झाला ना उठायला, त्याच्यामुळे बस भरलेली आहे. चला तर मंडळी बॅग वगैरे सर्व ॲडजस्ट केले आहेत, पाणी बॉटल पण खाली आहेत, सर्व वरती बॅग आहेत. त्या तिघांना पुढं पाठवतो तो, चला तुम्ही पुढं. हां चला बुवा, मी येतो अर्ध्या तासानं. नाश्ता बनवायला उशीर झाला आणि सर्व पाण्याचे बॉटल सर्व बॅगा वगैरे गाडीत टाकून मुलं गेलेत पुढं, रियाने मी पाठे. तर चला माझ्यासोबत जाऊया थेट आपण आता देवरुखमध्ये आणि देवरुखमध्ये बघूया थोडासा कार्यक्रम आहे. त्यानंतर आजचा हा प्रवास आपण देवरुख ते पंढरपूर असा प्रवास तुम्ही माझ्यासोबत राहणार आहे. तर चला माझ्यासोबत देवरुख ते पंढरपूर. चला रिया पण तयारी केली सगळी, मुलांना पाठवलं बसने आणि आता मला गाडी न्यावी लागते. आत्माराम बुवांच्या इथे गाडी नेऊन ठेवूया. मंडळी कसं आहे, पाडगावच्या घाटीतून घेऊया सूर्यनारायणाचं दर्शन. सकाळ सकाळ सूर्यनारायणाचं दर्शन आज इथे घेऊया आणि पंढरपूरला रवाना होऊया. मंडळी तहसीलदार ऑफिस आणि पोलीस स्टेशनच्या समोरचं जे पटांगण आहे त्या पटांगणामध्ये सर्व बस अशा उभे आहेत. आम्ही सर्व आलोय तिथं पोचलोय. आता बुवा काय करतायत, आत्माराम बुवा सगळ्यांना प्रत्येकांना आपापल्या जाग्यावरती बसवत आहेत. बुवा आतमध्ये आहेत. यावर्षी बुवांची तेवढी कमी आम्हाला जाणवणार आहे. बुवा नसणार आहेत पंढरपूरला, उशिरा येणार आहेत एक दोन दिवसानंतर. पण तोपर्यंत चला एकेकाला बसून घेऊया. आणखी आपण हॉलला जाऊया आणि हॉलला जाऊन कार्यक्रम जरा बघूया. प्रत्येकजण म्हणजे आपापली गाडी सजवण्यात मस्तपैकी दंग आहे बघा. मंडळी हॉलमध्ये भजनाचा कार्यक्रम चालू आहे. समोर बघा सेल्फी पॉईंट सुद्धा बनवलेला आहे मस्तपैकी. Lakshmi vatsalya sevabhavi संस्था. गुरुजी जय हरी. हो जय हरी. रामकृष्ण.
मंडळी मस्त की अगदी चंद्रभागेतून आल्यानंतर जसा आपण टिक्का लावतो ना, गंध लावतो, अगदी तसाच गंध आपल्याला इथं लावलेला आहे. म्हणजे इथूनच सुरुवात झाली आपली खरोखर pandharpurला जाण्याची. बघा मस्त. चला मंडळी, आमचे सर्व शिक्षक मित्र मंडळी, सगळा शिक्षक वर्ग सुद्धा या pandharpurला जे वारकरी जाणार आहेत त्यांच्यासाठी स्वयंसेवक म्हणून इथे उभे आहेत आणि थोडीशी सेवा म्हणून आपल्या वारकऱ्यांसाठी एक प-, सेवा करतात वारकऱ्यांची, म्हणजे जणू काही पांडुरंगाची सेवा केल्याप्रमाणे. कारण जे सर्व भाविक जाणार आहेत ते पंढरीला जाणार आहेत, त्यामुळं थोडंसं शिक्षक वर्गसुद्धा सेवा करताना आपल्याला इथे दिसत आहेत. महिला शिक्षक वर्गसुद्धा म्हणजे, अ, मागे नाही आहेत, त्यासुद्धा पुढे सरसावले आहेत. एक थोडीशी वारकऱ्यांची सेवा म्हणजे जणू पांडुरंगाची सेवा करण्यासाठी स्वयंसेवक म्हणून थोडी सेवा करण्यासाठी इथं, अ, महिला शिक्षक वर्ग सुद्धा उपस्थित आहेत. बघा मंडळी, अभंग गजर तर, अ, चालूच आहे आणि एकीकडे जेवढे वारकरी जाणार आहेत त्यांना सर्वांना एक, अ, नाश्ता म्हणून, अ, उपमा बनवलेला आहे. बघा, त्याकडे चहा आहे, उपमा आहे, चहा आहे. मंडळी, हॉलमध्ये अभंगवाणीचा कार्यक्रम, अ, संपन्न झाल्यानंतर सर्व मोर्चा वळला आहे तो, अ, थेट पोलीस स्टेशनच्या समोरचं जे मैदान आहे त्या मैदानावरती गाड्या सर्व उभ्या आहेत. एक ते बारा गाड्या अशा सर्व उभ्या आहेत आणि त्या गाड्यांचं मग, अ, तिथून श्रीफळ, अ, नारळ फोडून, अ, गाड्या रवाना केल्या जातील.
बघा काय जबरदस्त <laughs> नजारा बघा मंडळी कसा दिसतोय. गाड्या सर्व मस्तपैकी लाईनमध्ये उभ्या आहेत, सर्व वारकरी वारकरी पोशाखामध्ये, पारंपरिक पोशाख जो वारकरी आहे तो वारकरी पोशाखामध्ये बरेचसे वारकरी सगळे सजलेले आहेत आणि मस्तपैकी तयार झाले ते आपल्या पांडुरंगाच्या भेटीसाठी, आपला विठ्ठल सखा माऊली या भेटीसाठी सर्व वारकरी सज्ज झालेत.
रामकृष्ण हरी. आजचा हा Lakshmi vatsalya sevabhavi संस्थेचा हा सातवं वर्ष आहे आणि गेले सात वर्ष आम्ही तालुक्यातून सगळे वारकरी सांप्रदायिक मंडळ जे आहे ते सगळ्यांना वारकरी म्हणून आम्ही त्या ठिकाणी आमच्या काही महिला आहेत, पुरुष आहेत, काही बालक आहेत, pandharpurच्या यात्रेसाठी आम्ही घेऊन जात असतो. आणि ह्या sevabhavi संस्थेमध्ये जे सर्व माझे सहकारी आहेत ते निस्वार्थी, काही मोबदला न घेता ते काम करत असतात. मी माझ्या आईवडिलांना कधी pandharpurला घेऊन जाऊ शकलो नाही, पण आज आज त्यांच्याच रूपाने अनेक जे गृहस्थ आहेत, ज्यांचं वय पंच्याहत्तर ऐंशी आहेत, असे ज्या वेळेला ही लोकं माऊलीसारखी जातात तर त्यांच्यामधून मला माझे आईवडील pandharpurला गेल्यासारखे वाटतात. आणि ह्या सगळ्या वातावरणामध्ये माझ्याबरोबर असलेले माझे सहकारी, ह्या तालुक्यातील अनेक मान्यवर आणि हा सगळा जो सोहळा आहे हा मी आनंद सोहळा म्हणून साजरा करत असतो. हा भक्तिमय वातावरणामध्ये असं वाटतंय की ह्यातून पांडुरंग काय आहे, माऊली म्हणजे काय, आणि पांडुरंगाकडे गेल्यानंतर हे जे काही माझे शेतकरी बांधव आहेत, जे काही कामगार आहेत, जे काही ह्या ठिकाणी असलेले सगळे माझे कुटुंबातले व्यक्ती आहेत, ह्या पांडुरंगाच्या चरणी ज्या वेळेला ते जातात, आशीर्वाद घेतात पांडुरंगाचा, त्यातला काही आशीर्वाद त्या माझ्या Kadam कुटुंबियासाठी देतात आणि खरोखर त्यांच्या मनोकामना ज्या असतात त्या मनोकामना पांडुरंगावर पोहोचतात आणि पांडुरंग खरोखर त्यांच्या मनोकामना येणाऱ्या वर्षात तो पूर्ण करतो आणि पुन्हा पुढच्या वर्षी त्या त्या जोशाने सगळे वारकरी या ठिकाणी येत असतात.
पांडुरंगाकडे जाण्याचे जे वेध लागलेले आहेत, पांडुरंगाकडे जाण्याचे वेध लागलेले आहेत, त्यामुळं सर्व वाट बघतायत लवकरात लवकर कधी बसेस सुटतील. पत्रकार मंडळी पण आलेले आहेत, त्यामुळं थोडा उशीर होतोय. असे अनेकसे वारकरी आहेत ते बघा, असे ज्येष्ठ सुद्धा बरेचसे लोक आहेत जे साठ वर्षाच्या वरील आहेत, काही महिला पण आहेत, बरीचशी लहान मुलं असतील. कमीत कमी बारा गाड्या आहेत, म्हणजे बारा गाड्यामध्ये एक बेचाळीस तरी सीटरची गाड्या आहे, बेचाळीस त्रेचाळीस सीटरच्या गाड्या असतात. म्हणजे बारा गाड्यामध्ये बेचाळीस प्रमाणे किती लोकं जातात ते बघा. म्हणजे कमीत कमी तरी पाचशे सव्वा पाचशे लोकं ही पांडुरंगाच्या भेटीला यावर्षी जाणार आहे.
मंडळी, जे वारीला सर्व वारकरी जाणार आहेत त्यांच्यामध्ये जास्तीत जास्त मंडळी ज्येष्ठ वारकरी त्यांचा सहभाग जास्त आणि मुलंसुद्धा आहेत काय, परंतु आपल्यासमोर इथे दिसायचे सर्व ज्येष्ठ वारकरी आहेत. मग त्यांना जरा विचारूया किती वर्ष झाली वारीला जातात आणि जे Lakshmi sevabhavi संस्थेकडून जी बस सेवा उपलब्ध केले मग त्यांचा पुरेपूर फायदा अगदी त्यांना घेत आहेत आणि त्यांना कसं वाटतं ते विचारूया त्यांना. अरे किती वर्ष आहेत आहे, कोण सांगेल तुमच्याकडे? हां हां,
नमस्कार, मी विलास सावंत, माळवाशी गावचे रहिवासी आहे. गेले सात वर्ष मी पण दोन हजार एकोणीसपासूनच या वारीला जॉईन झालो आहे. कारण मी मुंबईमध्ये स्थित होतो. दोन हजार एकोणीसला गावी आलो. त्या वर्षापासूनच Lakshmi vatsalya सेवा संस्थेचे मालक श्री Suresh आत्माराम Kadam यांनी अविरत सेवा, मोफत सेवा चालू ठेवलेली आहे. त्याचा आजूबाजूच्या गावातील, sangmeshwar तालुक्यातील बऱ्याच गावांना त्याचा फायदा होत आहे आणि विठुरायाचे दर्शन ज्यांना घेता येत नव्हतं त्यांना घेता येते. असं हे ते पुण्याचे काम करत आहे. आणि आम्ही दरवर्षी कार्तिकी वारीला न चुकता जातो आणि विठुरायाचं दर्शन घेतो.
दादा तुमचं नाव कसं?
सुहास तुकाराम रसाळ.
किती वर्ष झाली तुम्ही वारीला?
मी दोन हजार दोन पासून जातो.
दोन हजार दोन पाच. आता हे Lakshmi सेवाभावीने जे गाड्या सोडतायत आणि जी सेवा करतायत तर त्याच्याबद्दल तुम्हाला कसं वाटतं?
त्यांची सतत सात वर्ष अविरत सेवा आहे. ज्या लोकांना आर्थिक पाठबळ नसलेली वार लोक आहेत त्यांना मोफत प्रवासामार्फत विठ्ठल दर्शन करायला मिळतं.
अच्छा, बरोबर, ओके, ठीक आहे. जय हरी माऊली.
जय.
सर्व पंढरीच्या पांडुरंगाच्या भेटीची ओढ लागली सगळ्यांच्या चेहऱ्यावर दिसते आणि लवकरच गाड्या इथून रवाना होतील. येस काका, वारीला निघालात?
हो. हो हो.
हां, किती वर्ष झाली?
आम्ही चार चार पाच वर्ष.
होय, कुठलं गाव?
अंतरवली.
हां, अंतरवली.
अंतरवली मा अंतरवली मालवण.
हा, मग हे Kadam साहेब गाड्या सोडतायत, हां, ते कसं वाटतंय तुम्हाला?
हा. आनंद आनंद.
आनंद आहे. काका, तुमचं नाव कसं?
पांडुरंग भाऊ कडवईकर.
किती वय वर्ष असेल?
हा, शहाऐंशी
शहाऐंशी. बघा मंडळी, शहाऐंशी वर्षाचे पस्तीस वर्ष वारी करतायत आणि Lakshmi vatsalya sevabhavi संस्थेसोबत कित किती वर्ष आता?
झालं, शहाऐंशी वर्ष कार्ड आहे ना.
पस्तीस वर्ष वारी ना, सलग पस्तीस वर्ष वारी करणारे आपले आमचे मला वाटतं sangmeshwar तालुक्यातले असे ज्येष्ठ वारकरी असतील माऊली. पर हे आता Lakshmi sevabhavi संस्थेबरोबर जात आहे ना, ते कसं वाटतंय?
हा बरं वाटतं. साहेबांचा सत्कार सुद्धा करताना पाहिलं, तुम्हाला आनंद झाला. आणि साहेबांनी सुद्धा अगदी त्यांचे सुद्धा संस्कारिक जी त्यांची दृष्टी आहे त्याप्रमाणे तुमचे दर्शन सुद्धा घेतलं, म्हणजे हा म्हणजे एक वारकऱ्यांचं दर्शन झालं म्हणजे साक्षात पांडुरंगाचं दर्शन झाल्यासारखं आहे त्यांना.
बराच सहकार्य केला. नाही नाही, चांगलं मोठं भाग्य असं भेटतंय काय?
त्याप्रमाणे त्यांनी त्यांनी सांस्कारिक दृष्टीने त्यांचं दर्शन सांगितलं. ओके, चला, जय हरी माऊली.
हे काय?
हां, असू दे असू दे, ते ठेवा ठेवा. मंडळी शेवट आले ते आमची गाडी दोन नंबर गाडी. या दोन नंबर गाडीने आम्ही प्रवास करणार आहोत. आमच्या गाडीचे सर आज चला या ना तिथं. हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. तर मंडळी मस्तपैकी श्रीफळ वाढून झाले, आता ला- लगेचच बस रवाना होतील. बारा बस आहेत आणि पंढरीच्या दिशेने जातील. मंडळी Lakshmi sevabhavi संस्थेचे सचिव श्री स माननीय संतोष श्री संतोष शेठ, आमचे संतोष शेठ जाधव इथं उपस्थित.
सचिव माननीय,
तुम्हाला Lakshmi sevabhavi संस्थेबरोबर काम करताना कसं वाटतं?
मला अतिशय फार सुंदर वर गेले सोळा वर्ष मी साहेबांच्या सानिध्यात आहे. तर सोळा वर्षामध्ये सानिध्य अनेक उपक्रम आम्ही राबवले. मग ते भजनाच्या माध्यमातून असू दे, ढोल ताशा असू दे, टिपरी नृत्य असू दे, नमनाचा कार्यक्रम, असा सगळ्यांना व्यासपीठ मिळून आमच्या साहेबांच्या माध्यमातून दिलं गेलं. आणि त्यातून मग आम्ही सात वर्ष गेली स पंढरपूरच्या लोकांची सेवा करतोय आणि निस्वार्थ भावनेने आम्ही सेवा करत असताना त्या लोकांची आम्हाला खूप आशीर्वाद मिळतात, साहेबांना मिळतात. अशा पद्धतीने आम्ही लोकांच्या सेवेत असतो आणि त्याचा खूप आम्हाला आनंद मिळतो. आणि मी सुद्धा गेले दीड वर्ष ते आजारी असताना पण या माऊलीच्या कृपेनं आणि या वारकऱ्यांच्या आशीर्वादानं अतिशय तंदुरुस्त आहे आणि दुसऱ्यांदा मी वारीला पुन्हा र रवाना होत आहे. आणि सर्वांना शुभेच्छा देतो आणि आमच्या साहेबांना खूप खूप शुभेच्छा.
ओके मंडळी, चला तर मंडळी या वर्षी संतोष साहेब सुद्धा वारीला आहेत, बरोबर ना?
धन्यवाद.
चला, जय हरी माऊली. चला तर मंडळी स्टार्टर तर मारलेले आहेत, सर्व ड्रायव्हर सज्ज आहेत आणि गाडी लवकरात लवकर सुद्धा. गुरुजी सुद्धा आहेत बघा मंडळी, sevabhavi संस्थेचे सदस्य करंडी गुरुजी सुद्धा. गुरुजी, sevabhavi संस्थेबरोबर काम करताना कसं वाटतं?
sevabhavi संस्थेवर काम करताना इतकं बरं वाटतं, कारण इथे कोणत्याही प्रकारचा स्वार्थपणा नाही, सेवाभाव असल्यामुळे आज आपण आनंद बघतोय की इतके वारकरी आज सहाशे वारकरी पंढरपूरला जात आहेत आणि हा आनंद फार महत्त्वाचा आहे ना माऊली, तो आनंद घेण्यासारखा आहे.
हां गुरुजी, म्हणजे गुरुजी सुद्धा आता वारीमध्ये आहेत, सतत वारीला असतात गुरुजी, कायम असतात आणि यावर्षी सुद्धा गुरुजी आहेतच वारीला. गुरुजी, गरीब जे लोक आहेत त्यांना याचा फायदा झाला आहे का?
होय, भरपूर लोकांना फायदा झाला की गरीब गरजू आहेत की जे त्या पांडुरंगाच्या दारापर्यंत पोहोचू शकत नाही त्यांना आज तिथे जाता येतं आमच्या साहेबांमुळे, आमच्या संस्थेमुळे. हेच बरं वाटतं आम्हाला.
आणि त्याचे तुम्ही सदस्य आहेत म्हणजे माऊलीच आहेत साक्षात्कार.
धन्यवाद, धन्यवाद सर.
होय होय.
रामकृष्ण हरी. सगळ्यांचा सुखाचा चांगला प्रवास होऊन दे.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
सगळ्यांच्या मागण्या इच्छा ज्या काय असतील त्या पांडुरंगाकडे मागा आणि पूर्ण होऊन दे. ज्ञानेश्वर माऊली की जय.
आवाज द्या, आवाज द्या. चला पंढरपुरात भेटूया. चला.
चला, तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा पंढरपूरला जाताय त्याबद्दल. जय हरी.
जय हरी, जय हरी,
जय हरी, जय श्री हरी.
जय हरी.
माऊलीचा आशीर्वाद घ्या. पांडुरंगाकडे ज्या काय मागण्या त्या मागा, पूर्ण व्हावे तुमच्या सगळ्या मागण्या आणि आमच्यासाठी सुद्धा आशीर्वाद घेऊन या.
नक्की. मंडळी, आपल्या गाडीला जे सारथी म्हणून लाभले आपल्याला ड्रायव्हर साहेब आहेत. नाव कसं तुमचं?
पांडुरंगगिरी, पांडुरंगगिरी.
हा, पांडुरंगिरी गाव. निघूया आपण. गायमुखाच्या इथं मंडळी नारळ एक ठेवूया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला चला मंडळी सर्व जेवायला. चला मंडळी, जेवणाची वेळ झाली. थोडा वेळ इथं आता कुठं थांबलोय का माहिती नाही, पण इथं देऊळ आहे या साईडला. दोन तीन मार्गे जातात, पण आम्ही इस्लामपूर मार्गे निघत चाललोय आणि इथे जेवायला. आता मंडळी चला, सर्व भाकरी खायला बसलेले आहेत. चला म्हणजे मस्तपैकी जेवलोय आणि दुपारचं जेवण झाल्यानंतर आता पुन्हा रवाना होतोय पंढरपूरसाठी. चहा घ्यायची असेल तर चला.
मंडळी आता थोडंसं जरा थांबूया, पावणे पाच वाजायला आले. थोडीशी चहा घेऊया आणि थोडीशी लघुशंका. दोन गाड्या तर पाठोपाठ आहेत, बाकीच्या गाड्यांचा काय पत्ता नाही. बाकीच्या गाड्या सर्व पुढे गेल्या आहेत. आता आमच्या दोन, हा सर्व दोनच मागे आहेत ना, त्यांना अकरा नंबरवाल्यांना जास्त रस्ता माहिती नाही आहे. हा जेवण अगोदर सुटले. होय हा चालेल. मस्तपैकी इकडे बघा चहाची सोय आहे, तिकडे पण बा टॉयलेट बाथरूम आहे आणि इकडे पण टॉयलेट बाथरूम आहे. आणि हा एक टोल नाका आहे. ॲक्च्युली कुठला टोल नाका आहे काय माहिती आहे, पण सांगली सोडून पुढं आल्यानंतर एक टोल नाका लागतो मोठा. तर टोल नाक्याच्या शेजारीच आता थांबलोय आम्ही. चहा घेतो ना, चला चहा घेऊया तिकडं. होय सर्व मंडळी इकडे चहा प्यायला जात आहे, तोपर्यंत वीरला तिथं पाहिजे जिरा सोडा. जय त्याला जिरा सोडा घेऊन दे तिथं. पैसे आहेत का तुझ्याकडे जर? हा आहेत, दादा सोबत आहे म्हटलं काय कॅशर आहे वीर, बरोबर ना? चला चहा घ्या. रिया सांगितलीस आहे ना चहा? अरे बापरे, मग काय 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 हा मग घ्या. चला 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 चला. मस्तपैकी मंडळी थोडीफार चहा पाणी झाली आता, आणि परत आता इथून रवाना होणार ते डायरेक्ट थेट आपण पंढरपूरच्या पवित्र भूमीत उतरूया. चला मंडळी, जय बसतोय पुढं आता. मी मगासपासून सकाळपासून मी बसलो होतो या सीटवर, तर जय बसतोय. मंडळी मस्तपैकी जाता जाता आता जवळच पंढरपूर आलंय, पांडुरंगाला भेटायचं आहे, ओढ लागले, परंतु थोडासा एक गजर करत जाऊया. आमचे देवरुखमधील कुंभार आहेत आमचे मित्र, तर त्यांना ते गजर म्हणतील बघूया, आणि सर्व त्यांना मदत करतील टाळ्या वाजवून वगैरे सर्व म्हणतील. चला मंडळी गजर म्हटला म्हणायचं आणि ढोलकी पण मिळाली. चला आधी ढोलकी देऊया. तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
विठूचा गजरवी नामाचा
या विठूचा गजरी नामाचा झेंडा रोविला,
या संतांचा संतांचा मेळा गोपाळाचा डाव मांडिला. या संतांचा संतांचा मेळा गोपाळाचा डाव मांडिला.
या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला या विठूचा, गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
तुझा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
विठूचा गजर हरी नामाचा झेंडा
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला.
पायी लागले कडे विठ्ठला धावते येणे पुढे पुढे.
पायी लागले खडे विठोबा धावत येवा पुढे पुढे.
हे पायी लागले कडे विठोबा धावते येणे पुढे पुढे.
पायी लागले खडे विठोबा धावत येवा पुढे पुढे.
हे धावते येणे पुढे पुढे.
पायी लागले खडे खडे
हे पायी लागले खडे खडे.
हे धावत येवा पुढे पुढे.
हे पायी लागले खडे विठ्ठला धावते येणे पुढे पुढे.
पायी लागले खडे विठोबा धावत येवा पुढे पुढे.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा
माझा माझा माझा माझा माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
पुंडलिक विठ्ठल श्री ज्ञानदेव
तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज तुकाराम महाराज की जय. जरा टाळ्या वाजवा. आवाज कसा आहे? आवाज कसा? आवाज शेवटपर्यंत, पहिल्यापासून शेवटपर्यंत आवाज जात होता. मस्त आवाज आहे की नाही? मी ऐकला होता त्यांचा आवाज म्हणून मी उतरतो. मंडळी, मोबाईलची चार्जिंग पण संपत आले आणि आम्ही पोचलोय pandharpurामध्ये.
इकडे स्टँड आहे पाठीमागं आणि आता सर्वांची उ- उतरायची लगबग चालू आहे, कारण आता थोड्या वेळानं आम्ही तिथं रूमवर गेल्यानंतर मग दर्शनाला जायचं आहे ना, म्हणून थोडी गडबड होणार आहे सगळ्यांची. चला, बॅटरी कधी संपेल, मोबाईल कधी बंद होईल, पण तोपर्यंत आपण उतरूया. चला मंडळी, मस्तपैकी देवरुखपासून पंढरपूरपर्यंत अगदी सुंदर प्रवास झाला. कुंभार माऊलींचा अतिशय सुंदर गजर पण आपल्याला गाडीमध्ये ऐकायला मिळाला, अभंग ऐकायला मिळाले. आणि असंच करत आम्ही कधी pandharpur गाठलं काही कळलं नाही. पंढरपूरला आल्यानंतर लगेच सामान ठेवलं, अं, इथे कपडे वगैरे सर्व बॅग वगैरे ठेवल्या. तर काय होता तो नाश्ता केलेला आणि लगेच अं, देवाच्या दर्शनाला गेलेली. चरण दर्शन घेऊन आलेली. चार तासात म्हणजे यावर्षी चरण दर्शन झालं. गेल्या वर्षी सहा साडेसहा तास लागले होते, यावर्षी चार तास लागले. आणि चार तासात चरण दर्शन घेऊन आलो. म्हणजे हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉनचं घंटीचं बटन आहे तेव्हा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. चला तर म्हणजे पुन्हा भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये आणि या पंढरपूरमध्ये.